STEP-UP INDIAच्या चेकमेट या सेगमेंट 2 मध्ये आज सुरेश जे कुणबी सेनेचे अध्यक्ष आहेत ते आपला परिचय देतीलच. हा सेगमेंट आपण घेण्याचा मागचा कार्यकाळ असा आहे की येस फॉर सोशल आणि सामाजिक चर्चा या भागामध्ये व्हावी म्हणून आज आम्ही आमचे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले आहे ते Dr.Suresh Warshe sir. नमस्कार सुरेश वर्षे सर.
नमस्कार.
आपला परिचय आपण द्याल?
मी Dr.Suresh Warshe, Kunbi सेना संस्थापक अध्यक्ष व शाखीय कुणबी कृती समिती याचा संयोजक आणि अखिल भारतीय महानुभाव युवा मंचाचा मुख्य अध्यक्ष, संस्थापकीय अध्यक्ष.
वर्षे साहेब, आता अधिवेशन सुरू आहे, OBCच्या मध्ये मराठा आणि या सगळ्या गोष्टीवर चर्चा सुरू होती. मागच्या काळामध्ये मोठे मोठे मोर्चे झाले. आपण अध्यक्ष आहे कुणबी सेनाचे आणि सोबतच सर्व शाखीय कुणबी सेनाला आपण एकत्र केलेलं आहे. एक मोठं मागे मीटिंग पण आपण घेतली होती. आपल्याकडे सर्व समुदाय आहेत. मला सांगा की या अधिवेशनामध्ये कुणबी या शब्दांवर आणि कुणबी लोक म्हणजेच आपल्या सर्व समूहाची काय भूमिका आहे आणि काय मांडणी करणार आहे आपण?
कसं आहे, सुरुवातीला मी STEP-UP INDIA फाउंडेशनला एक शुभेच्छा देतो. तुम्ही प्रश्न फार चांगला विचारला की हे येणार आता जे चालू अधिवेशन आहे या अधिवेशनाच्या बाबतीत कुणबी समाजाची काय प्रतिक्रिया असली पाहिजे. आम्ही सगळ्या कुणबीतल्या जेवढ्या पोट जाती आहेत त्यांना एकत्र करून महामेळावे घेतले आणि शिवाजी महाराजांच्या तत्वानुसार 18 पगड जातींना धरून OBCचं कसं नेतृत्व उभं होईल हा सुद्धा आम्ही प्रयत्न केला. आता तुम्ही प्रश्न केला की या अधिवेशनाबाबतीत काय आहे. मी सत्य सांगतो, हे अधिवेशन म्हणजे सध्या नागपुरामध्ये पर्यटन व्हावं या अनुषंगाचं हे अधिवेशन आहे आणि या बाबतीत म्हणजे संख्येने कुणबी समाज मोठा असला तरी काही कुणबी समाजांच्या प्रस्थापित कुणबी समाज जे सुरुवातीला होते त्या लोकांना BJPनी आपल्या पदरात घेतलं. कसं घेतलं हा चिंतनाचा भाग आहे, पण आपल्या पदरात घेतलं. आम्ही प्रयत्न करतो आहे, आम्ही सर्व शाखीय कुणबींना जोडण्याचा प्रयत्न करतो आहे.
आणि BJPचे लोक त्यांना वेगवेगळ्या शाखेचे वेगवेगळे मेळावे घ्यायला लावतात आहे. त्यामुळे आम्हीही डिस्टर्ब आहे, पण हम करते रहोवाला आमचा कार्यक्रम आहे. पण आता अधिवेशनाच्या बाबतीतलं तुम्ही जे बोलले, अधिवेशनाच्या बाबतीत सगळे जे बोलणारे जे आमदार होते याच्या अगोदर, ते आमदार आता सध्या नाही आहेत. जे आमदार आहेत कुणबी समाजाचे, ते आमदार स्पष्टच बोलतो, ते BJP समृद्ध आहे. म्हणजे त्याला काय म्हणता येईल एका याच्यामध्ये का त्याच्यातून ज्यांना जो फायदा होतो त्याच्यातले आहे, त्याच्यामुळे ते प्रश्न उभे करू शकत नाही. आम्हालाच एखादा अजून एखादा मोर्चा, एखादा आंदोलन आम्हाला उभं करावं लागेल, जनतेला उभं करावं लागेल. कारण सुरुवातीला नागपूर जिल्हा म्हणा या विदर्भामध्ये कुणब्यांचं प्राबल्य असलं तरी 2% 3% हे कुणब्यांवर हेवी होते. काँग्रेसच्या काळातली गोष्ट बोलतो. आता प्रश्न असा आहे का ते नेते तर दबले आहेत. आता ते नेते दबले आहेत तर मग भारतीय जनता पार्टीने कुणब्यांना प्रतिनिधित्व देत त्यांना पैसा, संपत्ती आणि काय पाहिजे ते घ्या, पण आमच्या पार्टीत या, अशा पद्धतीचं हे सगळं राजकारण असल्यामुळे या विधानसभेत कोणी बोलणार नाही, बोलण्याची कोणाची ताकद नाही. कारण सरकारच असल्यामुळे आणि असंवैधानिक सरकार असल्यामुळे हा पारंपरिक कुणबी समाज हा मागे जातो आहे, एवढं माझं म्हणणं आहे.
म्हणजे याचा अर्थ असा की जो कुणबी समाजाचे प्रतिनिधी म्हणून गेले त्या समाजाचे राहणार नाही, ते पक्षाचे झाले असं तुमचं म्हणणं आहे?
बिलकुल एकदम. कारण असं आहे की पक्षाला त्यांनी सरेंडरच झालेले आहे. म्हणजे नामवंत, मी नाव घेत नाही, ज्यांच्याकडे कॉलेजेस आहेत, काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांनी काँग्रेसमधून खूप संपत्ती जमा केली, कॉलेजेस उभे केले. ते सांभाळण्यासाठी त्यांच्या पाया पडावं लागतंय आणि आज पाया पडत आमदारकी भोगत आहे. त्यांची हिंमत नाही समाजाबाबतीत, OBCच्या बाबतीत काय बोलण्याची.
वर्षे साहेब, एक प्रश्न होता की विदर्भामध्ये प्राबल्य आहे कुणब्यांचं.
बोला.
मात्र याच OBCमध्ये कुणब्यांसोबत छोट्या छोट्या जाती पण OBCमध्ये आहेत. हे कुठेतरी प्रतिनिधित्वासाठी लढाई लढत आहे की आम्हालाही कुठेतरी प्रतिनिधित्व मिळावं. यामध्ये आपलं स्पष्ट म्हणणं काय की या अशा ज्या बारक्या जाती आहे, छोट्या जाती आहे, यांनाही कुठे वरती आणण्यासाठी प्रतिनिधित्व OBCमध्ये मिळावं की नाही?
हे आम्ही प्रयत्न केला. कसं असते, OBCमधली मोठा भाऊ म्हणून कुणबी समाजाला मानलं जातं, लहान भाऊ म्हणून तेली समाज आहे, नंतर माळी समाज आहे. इकडे माळी समाज कमी आहे पण आहे. मी विदर्भाच्या बाबतीतच बोलतोय. प्रश्न कसा येतो की आम्ही छोट्या जातींना म्हणजे OBCतल्या छोट्या मायक्रो जातींना जोडण्याचा प्रयत्न केला आणि तो सक्सेसही झाला मागच्या वेळेस. म्हणजे ज्या अनुषंगानं आम्ही सर्व शाखीय कुणबींचे मेळावे घेतले, त्याच्यानंतर OBC बद्दलचे मोर्चे काढले, त्यामध्ये सगळे इन्क्लूड होते. प्रश्न कसा आहे ते की जेव्हा इन्क्लूड होते ना त्यावेळेस ती हे वेगवेगळे पुन्हा म्हणजे मग त्या OBCतल्या ज्या मायक्रो जाती आहेत त्यांना हे सांगतात की तुमच्यावर अन्याय यांनी केला, तुमच्यावर अन्याय कुणब्यांनी केला. कुणब्यांनी कधीही, तुम्ही इतिहास पहा, कधीही कोणत्या खालच्या जातीवर अन्याय केलेला नाही आहे. त्या कुणब्यांनी सगळ्या जातींना सांभाळून आपलं पूर्ण गाडा, गावचा गाडा हा कुणबी चालवत होता. त्यांनी त्यांच्या याच्यात टाकून टाकून त्यांना डिस्टर्ब केलं आणि मग त्यांना लाचलुचपत देऊन, त्यांना पैसे देऊन त्यांचे मेळावे वेगवेगळे करत, त्याच्यामुळे OBCचं नेतृत्व इथं उभं झालं नाही. मागच्या काळात वडेट्टीवार साहेबांनी इथे एक मोर्चा काढण्याची प्रक्रिया केली, तरी विरोधी पक्ष म्हणून मागे वडेट्टीवार होते, वडेट्टीवारनी मोर्चा काढला, तो मोर्चा मोठ्या प्रमाणात झाला, पण त्याचं फलित जनतेला दिसत नाही. म्हणजे मोर्चा काढून त्या OBC समाजाला फलित झालं पाहिजे. आणि जिथपर्यंत माझं तरी म्हणणं आहे, म्हणजे माझा या 25-30 वर्षापासून आम्ही जे संघर्ष करतो, मिटिंगा घेतो, त्याच्यातून असं लक्षात आलं की तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही गाड्या घोड्या घेऊन लोक जमा करू शकता. संघटन महत्त्वाचं आहे आणि ते संघटन आजपर्यंत OBCचं कुठेही झालेलं नाही आहे.
त्याचं दुःख सगळ्या OBCमध्ये काम करणाऱ्या आणि सामाजिक संघटनेमध्ये काम करणाऱ्यांना आहे. कारण आपल्या मतलबापुरती या आपल्या विचारापुरती ते लोकांना गाड्यात बसवणे, खेड्यापाड्यातल्या लोकांना गाड्यात बसवणे आणि मोठी आम्ही 4 लाखाचा 5 लाखाचा मोर्चा काढला, त्याच्यामुळे जे मोर्चात येतात त्यांना काहीही आजपर्यंत भेटलेलं नाही. त्या मोर्चातून काय साध्य झालं? जो GR काढला OBCचा तो सुद्धा रद्द केला का? ही ताकद आहे का? त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे OBCचं संघटन बांधणं ही एक कलात्मक गोष्ट झालेली आहे. कारण एवढ्या जातींना एकत्र घेऊन त्यांना चालवणे आणि त्यांना संघटित करणे आम्ही प्रयत्न करतो आहे, आमच्या परीनं प्रयत्न करतो आहे.
वर्षे साहेब, 18 पगड जातींना एकत्र करून एक छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्य निर्माण केलं. जे आपण म्हटलं की आपण पण सगळ्या लोकांनी 18 पगड जातींना एक जमा केलेला आहे, जे छत्रपतींना जमू शकलं त्या काळामध्ये, कारण त्यांनी सगळंच्या सगळं त्यांच्यावर निर्भर करून ते काम केलं, ते कुठेतरी आपल्या संघटनेला किंवा आपल्या सर्व संघटनेला जमलं नाही का, हा माझा प्रश्न.
तेच तर आम्हाला दुःख आहे की त्या काळात जे राजे होऊ शकत नाही ते राजे झाले आणि छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना घेऊन, त्याच्यात मुस्लिमसुद्धा आहेत हे लक्षात घ्या, कारण त्यांचे सगळे पाठीराखे मुस्लिमही होते, या सगळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य निर्माण झाल्यानंतर बरंच काळ चाललं, म्हणजे मागच्या काळापर्यंत चाललं. पण प्रश्न असा आहे की ज्यांना स्वराज्य मिळालं, ज्यांना त्याच्यातला फायदा झाला, त्या शिवाजीराजांच्या या मागल्या 25-30 काळात नंतर त्यांनी ही विचारधारा पुढे सरकवली नाही आणि ते गडगंज असल्यामुळे त्यांनी ती प्रक्रिया केली नाही. आताही शिवाजी महाराजाचे खानदान म्हणतात, खासदार आहेत, पण त्यांनी शिवाजीरायांचे विचार जनतेपर्यंत कधी आणलेले आपल्या लक्षात आले आहे का?
नाही, बिलकुल नाही.
मग याचा अर्थ असा आहे की त्यांच्या पिढीतून आलेले तेच विचारधारा मांडू शकत नाही, त्यांच्या विचाराला सरेंडर होतात. त्याच्यामुळे त्यांच्यामुळे काय होत आहे की 18 बगर जातींचा हा जो विकासाचा मार्ग या शिवरायांच्या पिढीतल्या लोकांनी खुंटवला आहे असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे ज्यांनी संपत्ती जमा करून ठेवली, महाराजांच्या नावावर जमा करून गेली, ते कधीही मग समाजामध्ये आलं नाही. जसं आपण कुणबी सेना अध्यक्ष आहात, कुणबी समाजांमध्ये एवढ्या सगळ्या लोकांकडे कॉलेजेस आले, सगळ्या गोष्टी आल्या, त्यांनी समाजाकडे पाहिलं नाही असं पण आपलं म्हणणं आहे का मग दृष्टिकोन म्हणून?
नाही, कुणबी समाजातला जो कॉलेज वगैरे आले हा जो भाग आहे ना, हा त्या काळात इकडे कॉलेज नव्हते. त्या काळात काँग्रेसचीही मोनोपल्ली होती. काँग्रेसच्या मोनोपल्लीतून या लोकांनी आपलं बस्तान कॉलेज आणि याच्या माध्यमातून केलं. मगाशी मी बोललो की प्रश्न कसा आहे, हे सगळं त्यांनी उभं केलं, हे काँग्रेसच्या काळात उभं केलं. आता या काँग्रेसच्या काळात उभं केल्यानंतर आज सरेंडर कुठे आहेत? ज्यांनी दिलं तिथे सरेंडर आहेत का? म्हणजे हे विचाराचे होते का? कुणबी समाज आम्हाला विचारतो की ज्यांच्याकडे कॉलेजेस आहे तो काय करतो आहे आज?
हा, बरोबर,
आम्ही निरुत्तर होतो, कारण तो सरेंडर झाला आहे दुसऱ्या पार्टीला. म्हणजे ज्यांनी दिलं त्याचे हे होऊ शकले नाही तर समाजाचे काय होतील? हा एक दुःखाची बाब आहे.
बरोबर. वर्षे साहेबांनी एक प्रामाणिक भूमिका या माध्यमातून मांडलेली आहे की जे समाजाच्या नावावर मोठे झाले त्यांनी बॅक टू सोसायटी म्हणजे समाजासाठी काय करायला पाहिजे, एक मोठी मूठ बांधायला पाहिजे होती आणि OBC सह कुणबींची एक मोठी मूठ जर राज्यामध्ये टिकली असती तर वर्चस्व हे मोठं राहिलं असतं. मात्र असं होताना दिसत नाही. कुठेतरी कोणत्या तरी एका बाजूला झुकून हे सगळं चाललेलं आहे, अशी भूमिका Dr.Warshe साहेबांनी मांडलेली आहे. धन्यवाद वर्षे साहेब, आपण STEP-UP INDIAच्या या चॅनलला आलेले आहात.
धन्यवाद. धन्यवाद. आमच्या पुन्हा शुभेच्छा आपल्याला.